नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे सरदार सन्मान यात्रेला भव्य प्रारंभ. एकता, स्वाभिमान आणि राष्ट्रसेवेचा संदेश गावागावात. भारताचे लोहपुरुष आणि देशाचे एकीचे शिल्पकार भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जय सरदार पटेल फाउंडेशन शहादा यांच्यातर्फे भव्य व प्रेरणादायी सरदार सन्मान यात्रेला शहादा शहरातून आज उत्साहात प्रारंभ झाला. या यात्रेची सुरुवात शहादा येथील गुजर गल्ली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. गुजर गल्ली परिसरात महिलांनी पुष्पवृष्टी करून यात्रेचे स्वागत केले, तर उपस्थित नागरिकांनी जय सरदारच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. ही सरदार सन्मान यात्रा दिनांक 22 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील 120हून अधिक खेड्यांमध्ये भ्रमंती करणार असून एकता, स्वाभिमान आणि राष्ट्रसेवा हा संदेश समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवणार आहे. जय सरदार पटेल फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे समाजात एकतेचा आणि राष्ट्रीय अभिमानाचा संदेश नवचैतन्य निर्माण करेल. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
खंबीर भारत माता ग्वाही, भारत माता ग्वाही. भारत मात.
ऊंचा था वो अमर रहेगा।
लौह पुरुष है हार तेज असरदार था वो, देश को जोड़ा शिल्पकार था वो.
आज 22 ऑक्टोबर पासून जय सरदार सन्मान यात्रा भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जय सरदार पटेल फाउंडेशन शहादा यांच्यातर्फे आयोजित करण्यात आली आहे. आज ही सरदार सन्मान यात्रा शहाद्याच्या कुकरेल परिसरातून सरदार पटेलांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली आणि ही यात्रा शहादा शहरात याची मिरवणूक होऊन शहरात शहादा तालुक्यात गावापर्यंत ही एकतेचा संदेश देण्यासाठी, अखंडतेचा संदेश देण्यासाठी या सन्मान यात्रा निघाली आहे. यात सर्व समाजातील समाज घटक सहभागी आहेत. जय सरदार, जय पाटीदार.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.